नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे अर्जुन आणि चैतन्य एक मोठा प्लॅन करतात. खरं तर त्यांना पाहायचं असतं प्रियाच्या पायावर जन्मखूण आहे की नाही ते. याच विचाराने घरातील सगळ्यांना हॉलमध्ये बसवतात. सगळ्यांना अर्जुन म्हणतो, आपल्याला आता एक गेम खेळायचा आहे. सर्वजण गेम खेळू लागतात. त्या खेळामध्येच नेमकंच प्रियाला अर्जुन म्हणतो, तू असा उजवा पाय आहे ना तो डाव्या पायावर ठेवून बसायचं. तेव्हा प्रिया अर्जुनचं ऐकून तशीच बसते. तर तिच्या पायावर जन्मखूनच नसते. चैतन्याला स्पष्टच दिसतं तन्वीच्या पायावर जन्मखूनच नाहीये. तर चैतन्य अर्जुनला रूममध्ये बोलावून घेऊन खुनेबद्दल बोलत असतो. तर अर्जुन परत विचारतो, खरंच तिच्या पायावर जन्मखून नव्हती ना? मलाही वाटत होतं एक हजार एक टक्क्यानं की हे तिच्या पायावर जन्मखून नसेलच म्हणून, पण हे सिद्ध कसं करायचं? चैतन्य विचारतो. तर अर्जुन म्हणतो, काहीतरी मार्ग सापडेलच ना. असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.